सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मालवणी कवी दादा मडकईकर यांच्या सुरुंगेचो वळेसार मालवणी काव्यसंग्रह व 450 म्हणींच्या संग्रहाचं प्रकाशन ॲडव्होकेट शेलार यांच्या हस्ते संपन्न झालं. पु ल देशपांडे साहित्य अकादमी, लोककला दालन, सयानी रोड, प्रभादेवी, मुंबई येथे हा सोहळा संपन्न झाला. पाहूयात. माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा पालकमंत्री मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते सुरुंगेचो वळेसार मालवणी काव्यसंग्रह व 450 म्हणींचा संग्रहाचे प्रकाशन करण्यात आलं. यावेळी सुरुंगेचो वळेसार या पुस्तकात केवळ शब्द नाहीत तर कोकणातील मातीचा सुगंध, मालवणी भाषेचा गोडवा आणि पारंपरिक संस्कृतीचा अनमोल ठेवा आहे. हा काव्यसंग्रह मालवणी बोलीच्या जतनासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल असे गौरवोद्गार मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी यावेळी काढले.
दादा मडकईकर आणि माझा परिचय जुना आहे. आम्ही एका जिल्ह्यातले आहोत. इथे साळगावकर आहेत, चिंदरकर आहेत, ही सगळी मंडळी, आम्ही सगळे, बरीच लोक असतील अजून, दळवी आहेत, ही सगळी आम्ही एका जिल्ह्यातली लोक आहोत. आणि मुंबईवर असं म्हटलं तर चूक होणार नाही की स्वाभाविक पगडा कोकणाचा आहे आणि त्यात पण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे, त्यात पण तळ कोकणाचा आहे. असं आम्ही आपलं पुढे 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 जात असतो. पण आज मित्रांनो, मुद्दामून आनंद या गोष्टीचा आहे की दादा मडकईकर हा खरं तर हेच असंच म्हणायला पाहिजे,
काय माका भाव म्हटलं की बघ नाही माका सगळे हे जाता हे जात
ते प्रेमाने, पण मंत्र्याक अक्कल नसा असं कोणी म्हणून म्हणून म्हणतो की दादा हे एकमेव आता मालवणी उत्कृष्ट कविता लिहिणारे या महाराष्ट्रातले एकमेव कवी आहेत.
नाही नाही.
अन्य कवींना मी काही कमी लेखत नाही, पण माझा कोकण, माझं सिंधुदुर्ग, माझं गाव याचे बारकावे ओळखले पाहिजे. मग पान आठवलं तर अळवाचं पान आठवलं पाहिजे, जेवणातल्या स्वयंपाकाची गोष्ट आठवली का पेज आठवली पाहिजे. भाताबरोबर काय खायचं म्हटल्यावर बांगडा आठवला पाहिजे आणि मग कवितेत कुर्ली पण असली पाहिजे. असं कोकण आणि सिंधुदुर्ग जो रोज जगतोय आणि जे दादा जगासमोर मांडतायत, या जगासमोर माझ्या मालवणी भाषेला यश मिळवून देण्यासाठी झटणारा एक सैनिक म्हणजे आमचे दादा मडकईकर आहेत आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये आहे. त्याचं कारण दादांनी अपेक्षा केली की नाही मला माहित नाही की कधी त्यांना सरकारी अवॉर्ड मिळावा, त्यांना अजून कुठला तरी पुरस्कार लगेच मिळावा, पण त्यांनी हे नक्की ठरवलं आपल्या आयुष्यात की माझी मालवणी, माझी मायबोली ही मला लोकांपर्यंत, जगापर्यंत पोहोचवायची आहे. आणि केवळ तेवढंच मला दादा तुमच्यातला हा प्रतिकूल परिस्थितीत मी उभा राहीन आणि माझी संस्कृती, माझी मायबोली, माझी भाषा याला मी जगासमोर मांडीन म्हणजे मांडीनच, ही भूमिका मला आपली तुमच्यातली भावना.
दादा मडकईकर यांनी चान्यांची फुला, आबोलीचो वळेसार, कोकण हिरवेगार असे मालवणी काव्यसंग्रह लिहिले असून आणखीन एका काव्यसंग्रहाची भर त्यात पडली आहे. कोकणच्या समृद्ध परंपरेचं संचित या पुस्तकाद्वारे नव्या पिढीपर्यंत पोहोचणार आहे.
एक दिवशी साहेबांचा म्हाका फोन येयलो आनी साहेबांनी सांगलें, या आनी म्हाका चार कविता म्हणून दाखया. मग साहेबांनी मी कविता म्हटलं, म्हणून दाखयलं. तरी म्हणाले, तू खंय होतं जडान? तर म्हाका साहेबांनी विचारलें. म्हटलं असंही मी म्हटलं तुला कोणी बोलवलं का जात आहे कविता म्हणते, ते एक आनंद मिळत राहता. म्हण साहेबांनी आज म्हाका माझ्या एवढो आनंद झालो की म्हाका आता बोलायक नासतना माझो कार्यक्रम मुंबईत गेलो. साहेबांनी जनरली काय असता, तुम्ही हॉल घ्या, पाहुण्यांनी बोलया, त्यांची उसनवारी करा, त्यांची चिकट्या काढून द्या, सगळं आता करूचा लागता. माका हे पण माहीत नाही की कार्यक्रम खंय आतो. साहेबांनी एवढ्या घर कार्यक्रम घडवून हाडलो, त्याबद्दल त्यांचे मी आभारी म्हणतो. आणि दुसरा म्हणजे त्यांच्या सगळ्या सहकार्यांचे आणि आभार म्हाका मानूकच होईल त्याशिवाय जावचा ना ते डिंगणकरांचे, त्यांच्यामुळे हो कार्यक्रम घडून येलो. कारण त्यांना मी बिचाऱ्याने एकदा सांगले की असं असं साहेबांचं माझं पुस्तक प्रदान करा, दादा बघतो त्यांच्या सवडीनुसार, आणि त्यांनी हो आज घडवून आणलो कार्यक्रम. तू पावस मी पावस, पावस भरा नेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो.
सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. पाऊस तुझ्या डोळ्यात, पाऊस तुझ्या केसात, हळदीच्या अंगार पाऊस पडन गेलो. आबोले चोवळेसार, आबोले चोवळेसार पाऊस भिजून गेलो. सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, चुडताच्या खोपील सरसरावून गेलो. अळवाच्या पानार, अळवाच्या पानार नाच नाचन गेलो. सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.